इयत्ता दहावीच्या सर्व विद्यार्थ्यांना नमस्कार. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत गणित भाग 1 मधील प्रकरण पाचवे, संभाव्यता. संभाव्यता म्हणजे शक्यता. या प्रकरणामध्ये आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये आपण ज्या शक्यता वर्तवत असतो त्यावर आधारित काही गणितं आहेत, काही उदाहरणं आहेत. त्या शक्यतांची पडताळणी कशी करायची असते, त्यांच्या संकल्पनांना काय काय म्हणतात, तर त्या गोष्टी आता आपण सर्वप्रथम सराव संच 5.1 पाहण्याच्या अगोदर पाहून घेऊया. या सराव संचामध्ये आपल्याला प्रश्न विचारत असताना काही शब्द येतील, ते शब्द आपण त्यांचे अर्थ समजून घेऊया. तर यापैकी सर्वात पहिली संकल्पना आहे ती म्हणजे यादृच्छिक प्रयोग. आता बऱ्याच वेळा आपण कोणती तरी एखादी गोष्ट करतो. उदाहरणार्थ 10 चिठ्ठ्या आहेत, त्यांच्यावर वेगवेगळे शब्द लिहिलेले आहेत आणि त्या घडी करून एखाद्या बॉक्समध्ये टाकलेल्या आहेत. तर त्यांच्यापैकी एखादी चिठ्ठी उचलल्यानंतर त्या चिठ्ठीमधून जे नाव बाहेर निघणार आहे ते कोणतंही एक नाव असू शकतं. जे त्या चिठ्ठ्यांवर जी वेगवेगळी 10 नावं आहेत त्यापैकी कोणतंही नाव ते असू शकतं. मग हे उचलण्याची जी क्रिया आहे तिला यादृच्छिक प्रयोग असं आपण म्हणू शकतो. आता याच्यामधून निघण्याची शक्यता प्रत्येक नावाची आहे. असं नाही, आपण असं नाही म्हणू शकत की अमुक अमुकच नाव त्याची चिठ्ठी निघेल किंवा तमुक तमुक नाव आहे त्याच नावाची चिठ्ठी निघेल, असं बिलकुल नाही. या 10 नावांपैकी कोणताही नाव निघण्याची, त्या कोणत्याही नावाची चिठ्ठी निघण्याची शक्यता असते. म्हणजेच काय की यापैकी सर्व संभाव्य जी 10 नावं आहेत ही फलितं आपल्याला माहिती आहेत की याचा परिणाम काय निघणार आहे. आपल्याला अगोदरच माहिती आहे की यांच्यापैकी कोणता तरी एक निघणार आहे, पण कोणतं निघणार आहे याचं निश्चित आपण भाकीत किंवा भविष्य वर्तवू शकत नाही, कारण ही सर्व फलितं निघण्याची शक्यता ही समान असते. मग अशा प्रकारचा जो प्रयोग असतो त्याला यादृच्छिक प्रयोग म्हणतात. कोणतीही चिठ्ठी निघू शकते, सर्व शक्यता समान, तर अशा प्रयोगाला यादृच्छिक प्रयोग म्हणतात. उदाहरणार्थ 10 चिठ्ठ्यांमधून कोणतीही एक चिठ्ठी काढणे. त्याचबरोबर आपण सापशिडी खेळतो तर आपल्याकडे अशा प्रकारचा एक फासा असतो ज्याच्या एका बाजूला 1 असतो, दुसऱ्या बाजूला 2 असतो, तिसऱ्या बाजूला 3 असतो, चौथ्या बाजूला 4 असतो, 5, 6, म्हणजे 6 बाजूंना वेगवेगळे डॉट्स किंवा टिंब त्या ठिकाणी असतात. आपण तो फासा फेकला की आपल्याला माहिती आहे की 6 शक्यता आहेत.
एक तर 1 पडेल, एक तर 2, 3, 4, 5 किंवा 6 यांच्यापैकी कोणताही एक फासा त्या ठिकाणी पडणार आहे. आपल्याला माहिती आहे की यांच्यापैकी कोणता तरी एक पडणार आहे, पण एकच पडेल किंवा 5च पडेल किंवा 3च पडेल किंवा 6च पडेल असं आपण सांगू शकत नाही. याला यादृच्छिक प्रयोग म्हणतात. कोणताही एक फासा पडू शकतो, निश्चित आपल्याला माहित नसतं की कोणता पडेल. हा, आपण हे सांगू शकतो की 1 किंवा 2 किंवा 3 किंवा 4 किंवा 5 किंवा 6 यांच्यापैकी एक पडणार आहे, पण आपण निश्चित शक्यता वर्तवू शकत नाही. अशा प्रयोगाला आपण यादृच्छिक प्रयोग असं म्हणत असतो. याच्यामधून जो रिझल्ट आला, उदाहरणार्थ आपण फासा फेकला आणि 2 पडला, तर हा जो रिझल्ट असतो याला म्हणतात निष्पत्ती. ही आहे या संदर्भातील दुसरी संकल्पना. आता आपल्याकडे बघा, आपण मॅच बघतो, क्रिकेट मॅच. सुरुवातीला टॉस होतो, वरती कॉइन फेकतात आणि कॉइनला किती बाजू असतात? 2 बाजू असतात. एक असते छाप आणि दुसरी असते काटा. छापला ही इंग्रजीमध्ये हेड्स म्हणतात आणि काटाला टेल्स म्हणतात. मग या प्रकरणामध्ये आपल्याला ह्या पण शक्यता बघायच्या असल्यामुळे एच आणि टी लक्षात ठेवायचं आहे. एच म्हणजे हेड्स ज्याला आपण छाप म्हणतो आणि टी म्हणजे टेल्स ज्याला आपण काटा म्हणतो. तर ह्या दोन बाजूंची शक्यता आपल्याला माहिती आहे, एक तर छाप पडेल, एक तर काटा पडेल, म्हणून दोन शक्यता असतात. पण आपण निश्चित सांगू शकत नाही की छाप पडेल किंवा काटा पडेल. तर याला निष्पत्ती म्हणतात. तिसरा आहे समसंभाव्य निष्पत्ती. समसंभाव्य निष्पत्ती केव्हा असेल? समजा असा आपण डाईस वापरतोय आणि तो थोडासा असमतोल आहे, अनबेस्ड आहे, म्हणजे त्याच्यावर वारंवार एकच प्रकारचा जो भाग आहे तो वारंवार वर येत असेल, म्हणजे त्याचा बॅलन्स व्यवस्थित नसेल, फेकल्यानंतर वरती पुन्हा पुन्हा, आता इथं 3 पडलेला आहे तर वारंवार 3च पडतोय, असं जर ते असेल, त्याचा बॅलन्स किंवा समतोल व्यवस्थित नसेल, तर अशा प्रकारची निष्पत्तीला समसंभाव्य निष्पत्ती असं म्हणत असतात. या तीन संकल्पना आहेत, या व्यवस्थित लक्षात घ्या. त्याचबरोबर या अशा प्रकारच्या शक्यता आहेत, यांच्यावर आधारित आपल्याला सराव संच 5.1 हा आता बघायचा आहे. पाहूया प्रश्न पहिला. त्या अगोदर एक रिक्वेस्ट आहे की सराव या तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर सबस्क्राईब करून घ्या. व्हिडिओ जर आवडला तरच लाईक आणि शेअर करा.
सराव संच 5.1 मध्ये प्रश्न एकच आहे आणि त्याच्यात उपप्रश्न 4 विचारलेले आहेत. प्रश्न आहे की खालील प्रत्येक बाबतीत किती शक्यता आहेत. त्याच्यात पहिलं जे विचारलंय, वनिताला महाराष्ट्रातील खालील प्रेक्षणीय ठिकाणांची माहिती आहे. वनिता नावाची मुलगी आहे, तिला महाराष्ट्रातील प्रेक्षणीय ठिकाणं म्हणजे पाहण्यासारखी जेवढी ठिकाणं आहेत त्यांची माहिती आहे हे दिलेल्या यादीमध्ये. त्यातील एका ठिकाणी मे महिन्याच्या सुट्टीमध्ये ती जाणार आहे. तर बघा मग याचं उत्तर कसं लिहायचं. प्रश्न आहे की किती शक्यता आहे. मग तिला ह्या एवढ्या ठिकाणांची माहिती किती आहेत त्या, अजिंठा, महाबळेश्वर, लोणार सरोवर, ताडोबा अभयारण्य, आंबोली, रायगड, माथेरान, आनंदवन एवढ्या ठिकाणांची माहिती आहे. आणि मे महिन्याच्या सुट्टीमध्ये ती जाणार आहे एका ठिकाणी, कोणत्याही एकाच ठिकाणी. तर किती शक्यता आहेत, तर जेवढी ठिकाणं आहेत तेवढ्या ठिकाणांपैकी ती एका ठिकाणी जाणार आहे. असं निश्चित नाही की ती अजिंठालाच जाईल किंवा महाबळेश्वरलाच जाईल किंवा लोणार सरोवर किंवा इतर ठिकाणी कोणत्या तरी एकाच ठिकाणी जाणार आहे. मग एकूण किती ठिकाणं आहेत, 1 2 3 4 5 6 7 आणि 8, म्हणजे एकूण प्रेक्षणीय ठिकाणांची संख्या बरोबर 8. मग शक्यता सुद्धा 8च आहेत. शक्यता बरोबर 8, कारण 8 पैकी ती कोणत्याही ठिकाणी जाऊ शकते, म्हणून 8 शक्यता या ठिकाणी आहेत. तर दुसरा जो उपप्रश्न आहे तो आहे एका आठवड्यातील वार यादृच्छिक पद्धतीने निवडायचा आहे. तर यादृच्छिक पद्धत माहिती आहे आपल्याला की ज्या घटनेमध्ये संभाव्य फलित आपल्याला माहिती असतात, त्यांची शक्यता माहिती असते, परंतु निश्चित फलित आपल्याला माहिती नसतं, निष्पत्ती माहीत नसते की नेमकं काय येणार आहे. तर एका आठवड्यामधील वार आपल्याला यादृच्छिक पद्धतीने निवडायचे आहेत. मग एका आठवड्यामध्ये किती वार असतात, तर एका आठवड्यातील वारांची संख्या बरोबर 7. मग कोणता वार येऊ शकतो आपल्याला माहिती आहे का की सोमवारच येणार आहे का बुधवारच येणार आहे का शनिवारच येणार आहे? नाही, कोणताही येऊ शकतो. सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, कोणताही वार येऊ शकतो. म्हणून शक्यता 7 आहेत. सोमवार पण येऊ शकतो, रविवार पण येऊ शकतो, शनिवार पण येऊ शकतो, कोणताही वार येऊ शकतो. 7 वार आहेत म्हणून 7 शक्यता आहे.
याच्यातील तिसरा उपप्रश्न आहे की पत्त्याच्या कॅटमधून एक पत्ता यादृच्छिक पद्धतीने निवडायचा आहे. पत्त्याची जी कॅट असते त्याच्यामध्ये आपल्याला माहिती पाहिजे की एकूण 52 पत्ते असतात. 1 पासून 10 पर्यंतचे 10 पत्ते, त्याचबरोबर गुलाम, राणी आणि राजा असे 3, ते 10 आणि 3 झाले 13, असे 4 प्रकारमध्ये 13-13 पत्ते असतात. म्हणून 13 चौक 52 पत्ते असतात. तर आपल्याला पत्त्याच्या कॅटमधून एकच पत्ता निवडायचा आहे. या 52 पत्त्यामधून एक पत्ता निवडायचा आहे यादृच्छिक पद्धतीने. मग तो कोणताही निघू शकतो, यादृच्छिक पद्धतीने काढायचा आहे म्हणजे मग तो एक पत्ता काढायचा आहे. आता बघा, मग पत्त्याच्या कॅटमध्ये पत्त्यांची संख्या किती आहे? 52. म्हणून शक्यता किती आहेत? 52. एक्का पण निघू शकतो, सत्ती पण निघू शकते, दस्सा पण निघू शकतो, किंवा राणी, राजा, गुलाम कोणत्याही कलरचा कोणताही निघू शकतो. म्हणून 52 शक्यता आहेत. चौथा उपप्रश्न आहे की प्रत्येक कार्डावर एक संख्या याप्रमाणे 10 पासून 20 पर्यंतच्या संख्या लिहिल्या आहेत. त्यातून एक कार्ड यादृच्छिक पद्धतीने निवडायचं आहे. बघा, हे अशा प्रकारचे प्रश्न थोडेसे फसवणारे देखील असू शकतात. आता प्रत्येक कार्डवर एक संख्या, या ठिकाणी कार्डची संख्या दिलेली नाहीये, परंतु प्रत्येक कार्डावर एक संख्या याप्रमाणे 10 पासून 20 पर्यंतच्या संख्या लिहिलेल्या आहेत. आता कोणीही घाईघाईमध्ये काय करू शकतो, 10 पासून 20 पर्यंतच्या संख्या म्हणजे 10 कार्डांची संख्या त्याला वाटू शकते, 10 आणि 10 20 म्हणून. तर या ठिकाणी बघा 10 अंक सुद्धा लिहिलेला आहे म्हणून ते एक कार्ड होईल आणि पुढे 11, 12, 13, 20 पर्यंतचे ते 10 कार्ड आणि हा 10 लिहिलेला एक 11वं कार्ड, असे 11 कार्ड असणार आहेत. आणि म्हणून 10 ते 20 पर्यंतच्या संख्या असणाऱ्या कार्ड्सची संख्या किती असणार आहे? 11. म्हणून एक कार्ड यादृच्छिक पद्धतीने काढायचं आहे, एकच कार्ड काढायचं आहे, म्हणून शक्यता सुद्धा 11 आहेत की 10 नंबरवालं कार्ड निघू शकेल किंवा 11 नंबरवालं निघू शकेल किंवा 12वालं कोणतंही निघू शकेल.
तर मित्रांनो, असा होता हा सराव संच 5.1. अतिशय सोपा होता आणि हे प्रकरण पण अतिशय सोपं आहे, लक्ष द्यायची फक्त गरज आहे. तर मला आशा आहे की तुम्हाला हा व्हिडिओ समजला असेल, सोडवलेले गणितं समजले असतील. काही समजलं नसेल तर तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. पुन्हा एकदा रिक्वेस्ट की चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तर करून घ्या. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा. पुन्हा भेटूया पुढील सराव संच 5.2मध्ये. तोपर्यंत नमस्कार.